नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आषाढी एकादशीसाठी महाराष्ट्रातील ठिकठिकाणच्या संतांच्या पालख्या पंढरपूरकडे मार्गक्रमण करत आहेत. आधुनिक संत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि त्यांच्या भक्तिभाव भक्तिभावात संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर शेजारी राज्यात पण भाविकांची एकच मांदियाळी असणाऱ्या अशा श्री गजानन महाराज यांच्या पालखी पालखी पण पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली आहे. दोन जून दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथून गजानन महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून ही पाल आणि मूर्ती पण ठेवून ही पालखी पंढरपूरकडं निघाली आहे. गजानन महाराजांची पालखी आणि त्यांचा हा जो जो मार्ग असतो त्याचं वेळापत्रक सहा महिने अगोदरच त्यांनी ठरवलेलं असतं. कुठं मुक्काम असणार, त्या मुक्कामाच्या ठिकाणी कोण सर्व त्या दिंडीची व्यवस्था करणार, ते त्या ठिकाणच्या भाविकांना शिस्तीनं महाराजांच्या मूर्तीचं आणि पादुकांचं दर्शन कसं मिळेल याकडंही त्यांचं काटेकोरपणे लक्ष असतं. आणि त्यामुळं या दिंडीचं तसं आगळं वेगळं असं महत्त्व आहे. सर्वात जास्त दिवस पायी चालत पंढरपूर गाठणारी ही दिंडी आहे. गजानन महाराजांच्या पालखी शेगावहून निघाल्यानंतर मग पुढं ती डवा, त्यानंतर नामदेवांची नरशी, तिथून ते बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या औंढा नागनाथ, औंढा नागनाथहून पुढं मग परभणी नजीक ज्या तीन याचा संगम आहे त्या त्रिधारा या ठिकाणी, तिथून परभणी शहर, परभणीतून गंगाखेडला, गंगाखेडचा मुक्काम संपला की पुढं ती परळी थर्मलच्या तिथं मुक्काम असतो. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या अशा वैद्यनाथाच्या मंदिराच्या तिथं श्री गजानन महाराजांची पालखी येत असते. तिथून ती मग कनेरवाडीत आज दुपारी होती आणि आता ती कनेरवाडीहून जोगेश्वरीच्या अंबाजोगाईत आज संध्याकाळी मुक्कामाला असणार आहे. जोगेश्वरी मंदिराच्या आसपासच ती पालखीचा तिथं मुक्काम असेल आणि अख्खं अंबाजोगाई शहर आणि अंबाजोगाई परिसराच्या आसपासच्या गावातील ग्रामस्थ गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनाला तिथे गर्दी करतील. आणि उद्या ही पालखी सकाळी स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय, तिथून चनई आणि लोखंडी सावरगावला सकाळचा तिचा थोडा वेळ मुक्काम असेल आणि लोखंडी सो सावरगावहून ती निघेल आणि थेट तिचा उद्या संध्याकाळचा मुक्काम बोरी सावरगावला असेल. बोरी सावरगावहून ती परवा सकाळी पालखी पुढे निघेल आणि युसुफ वडगावला काही काळ दुपारचा तिचा थांबा असेल आणि संध्याकाळी ती धाराशिव जिल्ह्यात प्रवेश करेल आणि कळंब शहरात गजानन महाराज पालखीचा मुक्काम असेल. दिनांक सव्वीस जानेवारी सव्वीस जून रोजी गजानन महाराज पालखीचं उपळा येथून धाराशिव शहरात आगमन होईल. सकाळचा नाश्ता पालखीचे पालखीतील वारकऱ्यांसाठी ज्ञानेश्वर मंदिर मंदिरात ज्ञानेश्वर मंदिराचे प म- मंडळ करेल. त्यात अर्थातच वसंतराव हबप वसंतराव नागदे हे सर्वांना योग्य असं तिथं मार्गदर्शन करतील आणि व्यवस्था चोख होईल याची काळजी घेतील. त्यानंतर पालखीची ग्रा ग्राम प्र प्र प्रदक्षिणा होईल आणि संध्याकाळी पालखी लेडीज क्लबच्या मैदानावर मुक्कामाला असेल. सत सत्तावीसला सकाळी पालखी धाराशिवहून पुढं निघेल. सिद्धेश्वर वडगावला दुपारचा तिचा मुक्काम असेल आणि संध्याकाळी आई तुळजाभवानीच्या नगरीत म्हणजे तुळजापूरला गजानन महाराज पालखीचा मुक्काम असणार आहे.
तेथून पुढं मग पालखी तामलवाडी, रूपाभवानी मंदिर, सोलापूरला मुक्कामाला असेल आणि सोलापूरहून पुढं मोहोळ असं करत पालखी पंढरपूरला आषाढी एकादशीच्या अगोदरच्या दिवशी पोहोचेल. गजानन महाराज पालखीचं हे आज नाही, अनेक वर्षापासून ही पालखी चालत असते. या पालखीत पूर्वी, सध्या अश्व असतो, पण पूर्वी हत्तीही होत. परंतु एका आषाढी एकादशीच्या याच्यात गजानन महाराज पालखीतील हत्ती बिथरला आणि त्यामुळं पंढरपूर पुरात चंद्रभागा नदीवरील पुलावर अपघात घडला. काही माणसं त्या खाली चेंगरली गेली आणि काही जणांचा बळीही गेला. त्यावेळेसपासून गजानन महाराज संस्थान पालखीत हत्तीला आणत नाही. पाल पालखी जशी या मार्गे पंढरपूरला पोहोचेल तशी ती परतीचा मार्ग तिचा दुसरा असेल. परतीच्या मार्गाला मार्गात ती पंढरपूर, माढा, परांडा, भूम, बीड, जालना अशी करत शेगावला परत पोचणार पोचत असते. आणि या वारीत जे वारकरी चालत असतात ते भजन कीर्तन करतात. त्याचबरोबर त्यांच्या मुखी गणगण गणात बोते हा जयघोष कायम असतो. कारण गजानन महाराजांच्या शेगावात जो कोणी पोहोचेल, जो कोणी त्यांच्या मंदिराच्या आ आसपास असेल तो गणगण गणात बोते हा जप करत असतो. आणि ज्यांचं गजानन महाराजावर अतीव असं प्रेम आहे, भावना आहे, भक्ती आहे, हे पण नेहमीच गणगण गणात बोते असंच म्हणतात. आज इथंच थांबू. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. आज आपण संत गजानन महाराजांच्या पालखीचा याचंही पाहिलं. उद्या आपण निवृत्तीनाथाच्या पालखीचं वर्णन यावेळेस स या वारीच्या निमित्तानं करूया. धन्यवाद.